माझ्या पप्पा कोमातून आलेत, तेव्हा वाचले ते. तर तेव्हा डॉक्टर बोललेले की हालचाल होऊ नाही शकत, त्यांची हालचाल होऊ नाही शकत. पप्पा बोलले की माझ्या दुसऱ्या पोराने मला नाचवलं, मला हालचाल केली आणि डॉक्टरांना मी सांगून आलोय ते की मी माझी हालचाल होते.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या व्यक्तीचा प्रवास हा आपण आधीपासून बघत असतो, पण त्याचबरोबर जेव्हा तो व्यक्ती एकदा रील करतो, आता त्याचं अख्खं कुटुंब त्याच्याबरोबर येतं आणि आता तर त्याचे फाय मिलियन्स फॉलोअर्स आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांचा आवडता रितेश आपल्याबरोबर. खूप स्वागत रितेश. खरं तर तुझा प्रवास थक्क करणार आहे, म्हणजे चाळीतलं घर ते फ्लॅट, एकट्याने रील करणं ते आता अख्खं कुटुंब, हा प्रवास मागे वळून बघताना काय वाटतं की मी तोच रितेश आहे की जो आता मला सगळे एवढं प्रेम देत आहे?
हम्म, अ, रितेश तर तोच आहे म्हणजे आधीपासून. फक्त मा-, मी खूप म्हणजे असा फेमस आहे वगैरे, मला भेटतात, अ, खूप लोक, माझे फॅन्स खूप माझ्यासाठी पागल आहेत आणि मला जेव्हा भेटतात ना तर माझ्या, माझ्यासोबतचे जे मला असे बोलतात की तू, अ, शॉर्ट्सवरतीच का व्हिडिओ करतोय हे ते, पण मला ते बदल नाही करायचं, म्हणजे ते नाही करायचं आहे मला. जे मी आधी होतो तेच मला दाखवायचं आहे आत्ता पण. अरे एवढे फाय मिलियन फॉलोअर्स आत्ताचे कसे आहेत जे क्रिएटर, ते, अ, त्यांचे फॉलोअर्स झाले की ते लोक एकदम असे दाखवतात ना आम्ही पैसेवाले आहे ते. नाही, मला नाही दाखवू, मला सिम्पलच आवडतं जास्त करून, एकदम असं शॉर्ट्सवर. पप्पांना पण मी उघडा ठेवतो, आम्ही सगळेच असे एकदम नॉर्मल, मम्मी पण मॅक्सीवर असते, त्याचे आम्ही एकदम नॉर्मल जे घरातले व्हिडिओ करतात ते घडतं त्याच्यावरच व्हिडिओ करतो.
नॉर्मल जे घरात आहे ते. पण रितेश, आधीचा रितेश म्हणजे जे चाळीतलं घर होतं त्या घराला पण तू मिस करतो अशी पण एक रील टाकली होती. तिकडची माणसं आणि तेव्हा रील करणं आणि आता रील करणं ह्याच्यात काय फरक जाणवतो?
अ, हां, कारण, अ, जेव्हा मी रील करायचो तर तेव्हा मला शांत पाहिजे असं. तिथं जेव्हा राहायचो मी ओल्ड तिथं, तर तिथं शांत नव्हतं, सगळा पूर्ण आवाज, एका मजल्यावर बत्तीस रूम होते.
राहायचं.
तर मला व्हिडिओ करायला मी खाली जरी गेलो तरी गाड्यांचा आवाज, कारण मुंबई आहे, मुंबई म्हटलं तर सगळं ते. मग मी नंतरला मम्मीने असा विचार केला की पनवेलला आपण शिफ्ट होऊ असं, आणि तेच आता घर घेतोय माझं स्वतःचं. हा, आणि बाकी काय नाही, मला ते मिस करतो मी ते घर, पण माझ्यासाठी ते लकी होतं एकदम. मला खूप आठवण पण येते कारण मी तिथूनच मोठा झालो, पण त्या क्रॉफर्ड मार्केट झिरो वनला मी कधीच विसरणार नाही.
खरं तर आपण जिथे असं राहतो ती आठवण आपण कधीच विसरू शकत नाही. प्रशांत नकती हे नाव आता सगळ्यांच्या चर्चेत आहे. तुझा आणि त्याचा संबंध कधी आला, कधी संपर्कात तुम्ही आलात, काही रील बघूनच त्यांनी तुला कॉन्टॅक्ट केला होता?
अं, प्रशांत दादा, हा, मी नातखुळाची व्हिडिओ केलेली, हां, मी नातखुळाची व्हिडिओ केलेली आणि मी टॅग केलेलं सगळ्यांना तेव्हा. मला काय माहिती नव्हतं. मी असं मला सॉन्ग आवडलेलं, मला प्रशांत दादा पण माहीत नव्हता. तर नंतरला मला समजलं की मी बायगो गाणं ऐकलं, पण ते पण प्रशांत दादाच्या ह्याच्यावर आहे ते मला माहिती नव्हतं.
त्याचं माहित नाही.
निकला वगैरे मी बघितलेलं. मग नंतरला मला समजलं, माझ्या भावाने सांगितलं की प्रशांत दादाने कंपोज केलाय, त्याचं सगळं आहे नातखुळा. अच्छा, मग मी त्याला टॅग केलं. तर दादाला ती आवडली, त्यांनी स्टोरी टाकली, तर मी खुश झालो एकदम की एकदा हां, तेव्हा मी काहीच नव्हतं एवढं.
आपली स्टोरी टाकली. हा.
पण त्या माणसाने मला लय सपोर्ट केलाय मला. माझ्या जेव्हा जेवी जेव्हा वाईट काळ होता माझा, तेव्हा माझ्यासोबत उभा राहिला. म्हणून मी आज त्याच्यासोबत उभा आहे आणि लास्टपर्यंत उभा राहील. कारण जेव्हा अ, काहीच नव्हतं, जेव्हा व्हिडिओज करायचो, व्हिडिओज माझ्या होत्या, पण माझा I D वगैरे गेलेलं तीन चार, तेव्हा तो मला कॉल करायचा की आपण करू, आपण काहीतरी करू. पण नंतरला बोलायला गेले तर माझ्या मामाने, माझा जो मामा आहे, माझा सक्का मामा नाही पण मी त्याला सक्काच मानतो, अ, गुड्डू मामा निनाद, तर तो मामाने मला खूप म्हणजे आधार दिला की आपण करूया. तिसरा I D open केला आणि आत्ता माझे सिक्स सिक्स मिलियन होत आहेत लवकर. फक्त एक महिन्यात, एक महिन्यात मी एक लाख केले आहेत असे. कारण माझा काय, मी फक्त आठवतो आणि व्हिडिओज वगैरे अँगल कसा करतो आणि ॲक्टिंग थोडीफार. पण माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या मम्मी पप्पांचा आणि माझ्या ग्रुपचा खूप सपोर्ट आहे. कारण मम्मी पप्पांना सल्यूट आहे. कारण मी तुम्हाला मी आतली गोष्ट सांगतो. मला मी पुन्हा समोरच नाही सांगितलं, तू आता बोललीस म्हणून मला ते भेटलं सांगायला. अ, माझ्या पप्पा कोमातून आलेत. तर त्यांचा तेव्हा डॉक्टर बोललेले, तेव्हा वाचले ते. तर तेव्हा डॉक्टर बोललेले की त्यांना हालचाल होऊ नाही शकत, त्यांची हालचाल होऊ नाही शकत. तर अ, आत्ताच्या ह्याला ते लोक चालतात पप्पांना, पण अ, माझे पप्पा आज बोलतात की अ, डॉक्टर बोललेले आणि सगळ्यांना सांगतात, डॉक्टर तेव्हा बोललेले की मा-, माझी हालचाल नाही होऊ शकत कारण ऑपरेशन झालंय. आणि अ, तो पप्पा बोलले, त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या सेकंड पोराने, आम्ही तिघा भाऊ आहे, माझे सख्खे भाऊ तिघं आहे. तो बोलले, पप्पा बोलले की माझ्या दुसऱ्या पोराने मला नाचवलं, मला हालचाल केली आणि डॉक्टरांना मी सांगून आलोय ते की मी माझी हालचाल होते माझं. आणि एवढ्या वयात त्यांचं काहीतरी आता फिफ्टी थ्री काहीतरी एज आहे, त्या वयात ते नाचतात. त्यांची स्वप्न खूप होती पण ती झाली कारण परिस्थितीमुळे. सगळ्यांचं होतं काय नाही, पण मी त्यांना धरून मी चाललेला माणूस आहे. माझ्या माझ्या पप्पांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. त्यांना फक्त कुमार शानू सरांना भेटवायचं आहे बस, बाकी काय नाही.
हा व्हिडिओ इतका जर व्हायरल झाला तर कुमार सानूपर्यंत पण जाईल. पण रितेश, हे कन्सेप्ट असतात ना की म्हणजे तुझे comedy व्हिडिओ असतात, काही इमोशनल करणारे व्हिडिओ असतात, जसं फादर्स डेचा व्हिडिओ होता, मदर्स डेचा पण होता, खूप हार्ट टचिंग वाटतो की अरे बापरे, असे देखील कॉन्सेप्ट असतात. हे वेगवेगळे कॉन्सेप्ट कसे सुचतात आणि ह्याला आई वडील कसा सपोर्ट करतात?
अ, मम्मी पप अ, मम्मी पप्पांना लगेच जमत नाही. अ, मी जेव्हा कॉन्टेंट सुचवतो तेव्हा खूप टाईम घेतो, म्हणजे खूप मला खूप वेळ लागतो. पण मी असं खूप विचार करतो की ह्यानी पब्लिकला कसं टच होईल, ते लागलं पाहिजे तशी व्हिडिओ. तर इमोशनल बोलायला गेलं तर मी मी एक स्टेज ॲक्टर आहे, मी स्टेज केलेला माणूस आहे, तर मला ते सगळं माहीत आहे. आणि मी comedy च नाही करत, लोकांना वाटतं मी comedy च करतो, पण तसं नाही आहे. मी चांगला कलाकार आहे एक, आणि मला बघू शकता तुम्ही, आणि मी सगळं करेल तेव्हा तुम्हाला समजेल की मी comedy च नाही करत.
रितेश कोण आहे?
ओके. आणि मम्मी पप्पांना मी समजवतो, त्यांना वेळ घेतो, ते त्यांना लगेच नाही जमत, त्यांचा पण वय झालाय.
बरं.
तर मी त्यांना मी सतरा वेळा सांगतो की असं हा टर्न असा आहे, मग इथून तू फिरायचा नाही. आणि जोपर्यंत माझा तो प्रॉपर नाही, माझा पाचचा टायमिंग असतो व्हिडिओ टाकायचा, तर त्या पाचच्या आत माझी व्हिडिओ नाही झाली तर मी साडेपाचची करतो व्हिडिओ टाकायचा टायमिंग, पण मी तो प्रॉपर करतो. आणि मम्मी पप्पा ते एकदम प्रॉपर, माझ्या मम्मी पप्पांसारखं कोण नाही. माझ्या मी नाही बघितलं कोणालाच, शपथ सांगतोय, मम्मी पप्पा नाही कोणच हात नाही, मीच मीच नाही हात पकडू शकत.
म्हणजे रील रील हा.
मा- मला जेव्हा माझे फॅन्स येतात मला विसरतात, अरे तुझ्या पप्पा मम्मीचा फॅन आहे. अरे <laughs> ठीक आहे ठीक आहे, मला खूप भारी वाटतं, कारण ते बोलतात की तुझ्यामुळे आज आम्हाला ओळख भेटली.
आम्हाला
आज गणेश कांबळे, गणेश कांबळेला ओळखतात. मम्मीचं कुणाला नाव नाही माहिती.
सांगून टाक आता मम्मीचं नाव कळेल.
<laughs> मम्मीचं नाव ज्योती, ज्योती कांबळे. ते कुणालाच नाही माहिती. सगळे आई साहेब, आई, मम्मी डॉन असं सगळं बोलतात कमेंट्समध्ये.
नक्कीच. पण हे आई वडिलांचा सपोर्ट आधीपासूनच होता का आता आता तुला हे रील साठी सपोर्ट करायला लागला?
अ, हां, म- म्हणजे मम्मीचा खूप होता. मी मी डान्सर होतो, मी हिपहॉप हिपहॉप करायचो, पण मी अ, नाटक वगैरे करायचो तेव्हा. तर पप्पांना नाही आवडायचं. पप्पा तेव्हा बोलायचे की त्यांचं तेच होतं की परिस्थितीमुळे की आज माझ्या आज माझं स्वप्न नाही झालं तर तुझं काय होणार आहे असं.
हा. काम कर. होणार आहे. बरोबर.
पण मी नाही थांबलो. मम्मीने सपोर्ट केला मला. डान्सला पप्पा नाही पाठवायचे मला. मग मम्मी लपून-छपून बोलायची की मी हा तो कॉलेजला गेलाय, तो शाळेत गेलाय, तो इथं गेलाय, तो तिथं गेला, असं मला पाठवायची डान्स करायला. पण कुणाला माहिती नव्हतं की मी इथं जाऊन हे करतोय, तिथं ते. मग मी खूप लहान वयात मी अ, नऊ दहाचा होतो जेव्हा, हां, आठ की सात वर्षाचा होतो तेव्हापासून मी डान्स करतोय हिपहॉप.
तेव्हापासून मी डान्स करतो आणि नाटक मी पाच वर्षाचा होतो तेव्हा मी लहान असताना मी केलेलं नाटक एक. तेव्हापासून मला ते म्हणजे आहे, मला आवड आहे त्याचं.
पॅशन.
हां, पण मला येत नाही जास्त, मला शिकायचं अजून खूप. पण पब्लिकला बोलतात की अ, तू खूप मोठा कलाकार आहे ते. मला मी अजून शिकतोय, कारण माझं म्हणजे जे लेजंड आहेत मराठी इंडस्ट्रीमधले, Laxmikant Berde sir, Ashok Saraf sir, Sachin Pilgaonkar sir, त्यांच्यासारखं त्यांच्यासारखं नाव पाहिजे. बस, मला फक्त नाव पाहिजे. आणि माझ्या जेव्हा माझा I D दिसतं, पण आज माझ्या मम्मी पप्पांना ओळखतं, त्याच्यात मी खूप खुश आहे. बस झालं.
खरं तर ऋषी, आजपर्यंत तुझे अनेक फॅन फॉलोअर्स तुला भेटतात, तुला मेसेज करत असेल, डीएम करत असेल, पण असा एखादा फॅन की ज्याची फॅन मुवमेंट तुझ्या लक्षात राहिली आहे की क्या बात आहे?
हम्म, हां, फॅन मुमेंट की हां, मी जेव्हा एरियात राहायचो तिथे, तेव्हापासून माझे माझे जे सेकंड I D hack झालं, तेव्हा एक फॅन होता, तो अजून मला स्टार्टिंगपासून फॉलो करतो, माझ्या नाटका वगैरेला यायचा. तर तेव्हा त्यांनी, तो खाली होता, त्याला माझा ॲड्रेस भेटलेला. तर मी एकदम बत्तीस रूम होत्या, तर तर मी लास्टला एकदम राहायचो, तर कुणाला माहिती नाही. तर तो खालून एरियातून आवाज येत होता की भाई रितेश भाई को बुलाओ. मैं ब- पूर्ण एरिया जमला की तुला का भेटायचंय? तर मैं उसका बहुत बडा फॅन. मी जेव्हा खाली आलो तेव्हा त्यांनी अं, माझ्या पाया पडलं. पाया नका पडू, कुठल्याच कुणाच्याच पाया पडू नका, आपल्या आईबापांच्या पडा, खूप पुढे जाल. मी खूप गेलोय पुढं. मी एवढंच सांग, माझ्या मम्मी पप्पांच्या मी पाया पडत आलो आणि खूप पुढे गेलो. बस, बाकी कोणासमोर झुकलो नाही आणि कधी झुकणार पण नाही. आईबापांशिवाय कोणाच झुकणार नाही, शब्द आहे रितेशचा. आणि जेव्हा मला तो भेटला, मी त्यांनी माझ्या पाया पडला, मी पण त्याच्या पाया, कारण माझा फॅन आहे तो, त्याची रिस्पेक्ट केली पाहिजे. त्याला मी घरी नेलं आणि त्यांनी मला गिफ्ट दिलं, बुद्धांची मूर्ती. मला मी एकदम जो मला कुठला पहिलाच फॅन असेल जो त्यांनी बुद्धांची मूर्ती दिली. आणि मी एक बुद्धिस्ट आहे, तर मला खूप भारी वाटलं ते, आई शपथ. एक फॅननी मला दिला आणि त्याचे मी त्याचं सगळं जेवण वगैरे सगळं माझ्या मम्मीने केलं, सगळं त्याला बसवलं हे ते. म्हणजे माझ्या जे माझ्या पनवेलला पण जेव्हा माझ्या घरी फॅन येतात तर त्यांना आम्ही असं नाही करत, दुसऱ्या लोकांसारखं नाही करत. जेवढे क्रिएटर आहेत ते खाली भेटतात, हे हा हे आकड असते त्यांना, मला माहिती नाही का असते ते, आकड काढा. कारण आज आहे उद्या नाही असं होईल. कारण मी तेच घेऊन चालतो, म्हणून मी पॅन्ट वगैरे मध्ये व्हिडिओ नाही करत, समजलं? शॉर्ट्सचे दिवस कधी येतील ना माझ्यावर ते मला कळणार नाही, असं आहे. म्हणून मी माझ्या मम्मी पप्पांना मानतो. आज जे पण आहे माझ्या माझ्या ग्रुपमुळे आणि माझ्या मम्मी पप्पामुळे. म्हणून कुठल्याच गोष्टीचं घमंड नका ठेवू. बाकी काय नाही, बाकी खूप पुढे जाल. म्हणून मी आज सिक्स मिलियन पर्यंत गेलोय, समजलं? कारण मी कारण मी कारण मी खूप खूप गोष्टी केल्यात, खूप म्हणजे ज्या नाही करायच्या होत्या त्या पण केल्या, ठीक आहे. पण माझ्या मम्मी पप्पांनी असं हाडतोड नाही केलं. आज आज पप्पा रडतात पण मला बघून की अरे मला एवढे भेटतात, मला ओळखतात.
तुम्ही काय केलंय?
आ, मी बी एम सी जी व्हिडिओ केलेली बी एम सीच्या व्ही बी बी वॉर्डची, तर त्यांचा रेनकोट होता, पप्पांना सल्यूट करत होते तिथे, तर मला भरून आलं असं.
हो हो हो.
आणि एक अजून एक आहे, अ, जे शिवबाचं नावच्या वेळी आम्ही प्रमोशनला गेलेलो मंत्रालयामध्ये. तर मी घरी आलो आणि मम्मीला फोटो दाखवला की मंत्रालयामध्ये मम्मी गेलोय.
मंत्रालय तुम्ही
मम्मी रडायला लागली. मी बोललो की का रडते असं, तर मम्मी बोलली की माझा पोरगा आज मंत्रालयामध्ये बसला आणि वीस वर्षाआधी माझे पप्पा काम करायचे, खाली झाडू मारायचे असं.
का रडते?
ते मला पण नाही एकदम असं हे झालं की नवीनच होतं माझ्यासाठी.
खूप नाही.
म्हणून मी जो पप्पांना कॉल केला, पप्पा कॉलवरती पण रडत होते. मंत्रालयामध्ये बोललं मी बघितलंच नाही. मी मंत्रालय त्यांचं साफ करायचो, मी खाली झाडू वगैरे मारायचो असं.
साफ
ते बी एम सीमध्ये. तर आज बोलतात की बी एम सीमध्ये त्यांना खूप रिस्पेक्ट आहे, कारण त्यांचं एज पण झालं आहे आणि खूप भारी करतात ते ॲक्टिंग वगैरे. एज बघा माझे, मी असा माणूस आहे ना, मी माझ्या पप्पांना नाही, ते झोपलेले असतील ना, त्यांचं दुखत असेल तरी पण उठतात ते माझ्यासाठी. का? कारण पोराची व्हिडिओ चालली पाहिजे, पोरगा पोराचं नाव झालं पाहिजे, पण माझं नाव नाही झालं पाहिजे, पप्पांचं नाव दिस-, झालं पाहिजे. बस मला एवढंच वाटतं आणि भारी वाटतं. फॅन, फॅन तर पागल आहेत माझ्यासाठी. मी नाही, मी कुठलेच असे बघितले नाहीत, माझ्या फॅनसारखे कुठलेच फॅन नाहीत असं, कारण रडतात वगैरे आणि म्हणजे एकदम ते असे घट्ट मिठी वगैरे मारतात, तर एकदम भारी वाटतं एकदम असं. यार नखरेवाली वगैरे गाणं चाललेलं तेव्हा मी इव्हेंटला गेलो, तेव्हा पण कसली पब्लिक आलेली.
हो, बघितलं.
एक, एक आलेली एक, अ, ॲक्टरेस होती, तर मी ती आली तेव्हा पब्लिक एकदम शांत होती आणि मी आलो तर ती पण ती अशी चकित झाली की काय काय एवढं याच्यात काय हाय नाही, मी कमवलेली माणसं आहे.
आणि तसा काय कमवले.
ठीक आहे. आणि याच्यासाठी खूप मी खूप वर्ष प्रयत्न करत आलो, म्हणून आज माझे सिक्स मिलियन आहेत.
पण नाही, खरंच हे बोलतोय हे मनातून बोलतोय, कारण का कसं असतं ना की कोणाशी तरी काही गोष्टी शेअर करायच्या असतात, भले आपले मित्र मैत्रीण असो, पण असं माध्यम असतं की ज्याच्यातून सर्व काही निघतं. खरं तर खूप बोलतोय, बरेच असं आपण Interview करू जाता, आमची पहिल्यांदाच भेट झाली, पहिल्यांदाच ओळख झाली. पण जाता जाता असा प्रश्न की आता तू बरेचसे रील करतो, सगळे सपोर्ट करतात, तुझी अशी क- इच्छा आहे का की तुला ह्या व्यक्तीबरोबर रील करायचं किंवा मला ह्या व्यक्तीबरोबर काम करायला आवडेल?
रील रील तर असे कोण नाही, जॉनी लिव्हर सरांचं. मी त्यांना गुरु मानतो डायरेक्ट, म्हणजे त्यांच्यासारखं फेस वगैरे. बघा, आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये अशोक सराफ सरांनी बोललेलं की तिथे फेस नाही बघत, तुझी कला बघतात.
बघत हो. कला.
आणि त्याच्यातच आपले जेवढे पण लेजंड आहेत, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, सगळे बघा, फेसनी काय नाही होत, तुमच्यात जी कला आहे ना ती दाखवा. आणि मी पण माझी कला दाखवतोय, म्हणून आज एवढं प्रेम भेटतंय. आणि मला जॉनी लिव्हर सरांसोबत काम करायचं आहे. आणि माझी एक इच्छा होती की लक्ष्मीकांत बेर्डे सरांसोबत, पण ठीक आहे, त्यांना खूप मिस करतोय. आज त्यांची खूप गरज होती या इंडस्ट्रीला, ठीक आहे. पण तुमचाच पोरगा मानून मी करेल, बस माझ विश्वास आहे माझ्यावर.
खूप छान वाटलं तुझ्याशी. आणि जाता जाता तुझे जे प्रेक्षक तुझे व्हिडिओज बघतात, तुला फॉलो करतात, तुझ्यावर प्रेम करतात, त्या प्रेक्षकांना तुला काय सांगायला आवडेल?
अ, अ, सगळ्यांचेच मम्मी पप्पा म्हणजे हे नसतात, सगळे व्हिडिओ करतात, सगळे मला बघून पण करतात, सगळ्यांना बघून करतात आणि त्यांना खूप आवड असते, पण त्यांच्या घरातून सपोर्ट नाही भेटत. सपोर्ट मला पण नव्हता, पण मी काहीतरी करून जेव्हा दाखवलं, जेव्हा मी काहीतरी बोलतो ना दिला जेव्हा घरी, तेव्हा त्यांना विश्वास पटला की पोरगा काहीतरी करतो. पण मी एवढ्या लहान वयात केलंय की कोणीच नाही केलंय. मी एवढ्या लहान वयात मी एवढे खूप काय बघितलेत दिवस, आणि ते दिवस मला परत नको आहेत मम्मी पप्पांवर. म्हणून आपल्या मम्मी पप्पांना खुश ठेवा, बस आपण तर खुश राहू, ठीक आहे. आणि love you so much squad zero zero one family. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे?
Cine Chitra.
फिनी चित Chitra, Cine Chitra या चॅनलला सबस्क्राईब करा.
Cine Chitra.
Thank you. लय भारी वाटलं बोलून, एक नंबर.
नक्कीच नक्की. Thank you so much आणि खूप शुभेच्छा. असंच भेटत राहू आणि असंच प्रेम करत राहा.